नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा आरक्षण संदर्भातील सगळे सोयऱ्यांचा जो अध्यादेश काढण्यात आला आहे त्याची उद्यापासून अंमलबजावणी सुरू करा, अन्यथा दहा फेब्रुवारीपासून अंतरवाली सराटीतून आमरण उपोषणाला सुरुवात करणार, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी रायगड पायथ्यावरून दिला आहे. दरम्यान मराठा आरक्षण संदर्भात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत जरांगे यांनी ही घोषणा केली आहे. आरक्षणासंदर्भातील शिंदे समितीला दोन महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली आहे, मात्र ती समिती काम करत नाही, असा आरोपही जरांगे यांनी यावेळी केला आहे. मराठा आरक्षण संदर्भातील अनेक मागण्यांवर अध्यादेश जारी झाले आहेत. त्याला चार दिवस उलटून गेले तरी अंतरवालीसह महाराष्ट्रातील आंदोलकांवर दाखल केलेल्या केसेस अद्याप मागे घेतलेल्या नाहीत. हे गुन्हे तत्काळ आणि तातडीने मागे घेऊ असं आश्वासन शासनाने दिलं होतं. त्यामुळे हे गुन्हे दहा फेब्रुवारीच्या आत मागे घ्या, असा इशाराही जरांगे पाटील यांनी यावेळी दिला आहे. तसंच शिंदे समितीने अठराशे चौऱ्याऐंशी सालचं हैदराबाद गॅजेट स्वीकारू असं म्हटलं होतं, ते अजूनही स्वीकारण्यात आलेलं नाही. त्यामुळे ते तातडीने स्वीकारून त्याला शासकीय नोंदींचा दर्जा दिला पाहिजे, अशी मागणी जरांगे पाटील यांनी यावेळी केली आहे. त्यामुळे शिंदे सरकारची धाकधूक वाढली आहे.